हे यार. चिमणी चिमणी पण फोडते. ही वरतीच झालेला आहे वाटतं आंबा बघ.
हम्म.
त्याला कसलं हे पडलाय, डाग पड.
कलर किती भारी आहे.
कलर पिकल्यावर लय भारी कलर येईल.
अहो, असे गोड लागत आहे ना.
हा ना, पिकणार नाही दोन तीन दिवसात पण आहे ना.
नाही, दोन तीन त्याला आठ दिवस त्याला
आठ एक आठ दिवस तरी लागतील.
काचे मिळतात.
त्यांच्याकडे जाऊन पिकतील म्हणा.
घेऊन जाणार एक जागी. हा?
हा, थोडेसे गार असलेले गार असलेले.
हो
नको करू तसे, तुला नाही येणार खुरपा. ते आताच्या
हो, थोडे वरून वरून मारतात स्पंदन. थोडं वरून
हा स्पंदन, तो वरती शाक आहे का बघ ना.
थोडं
ते बघ, ते वरती, ते बघ, ती ती बघ समोर, ही बघ.
पुढे
हा, पिकलेली.
नाही नाही सर,
खराब आहे, अगं खराब आहे साईड.
नाही नाही, पिकलेली एक साईडला.
खराब आहे कशी रे त्याला डाग पडेल.
हा ना,
नाही मग माऊ म्याव.
पिकतील झाले.
काश्मीरी ॲपल बोर लावली का?
कोणतं हे वालं ना, हिरवे राहतात.
लालसर कलर येतो त्याला पिकलं.
हा ना,
ॲपल बोर कसं हिरवट राहत आहे ना, हिरवट नाही राहिलं.
हा हा, कलर ये
दरवर्षी ना चाळीस पन्नास झाडं लावित राहते.
झाड स्पंदन खाली खूप आहे बरं का. ते खाली जमिनीत गेलेले ते. हो,
फळायचं
काय उपयोग नाही, काय खायला तरी होते. हे खाली फांदीला एकदम खाली बरं का, ही खाली वाकली ना फांदी, तिला एकदम खाली.
प्रत्येक बारा महिने प्रत्येक सीझनला फळं चालू काय मळ्यामध्ये.
चिमणी चिमणी आमची लय
अंजिराचे दोनच झाड, एक इकडे एक खाली.
हा,
तुला अंजीर असं
सहाशे रुपये किलो आहे माहिती
आणि
अंजीर.
स्पंदन हे बघ खाली. काय करणार
अजून एक जाळी पडायला. तिला आवडत नाही फोटो काढायला.
मग लग्नात काय करायचं?
पैसे वाचतील ना तेवढे. जर मग
आपण नको आळूस ठेवू. हा, ते बघ, ते वजनाने वजनाने सगळं खाली गेली.
थांब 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 थांब, केस डोळ्यावर येते.
नका बरं बाजूला ठेव.
काढू नको माव, हळूच टाकायचं.
हळूच ठेव, दाब दाबले ना तर मग ते पिकले की खराब होतात.
नेट नेट नाही तुटले पाहिजे ना मग.
त्याच्या त्याच्या पुढे आहे संदीप दोन,
हा
वर पाव एक, वर पण एक.
पण काढून तर बघ ना कसं आहे.
अहो ते काय नाही त्याचं काटला
हा काहीतरी पक्षाने वगैरे खाल्लंय वाटतं. काढून तर बघ ना कसं आहे. हा बघू. हा
घेऊ ना पुढं तोडून, एक दोन झाड राहिले.
खराबच होईल तो. काय देऊ टाकून.
हा खराब होईल.
अरे जाळी तर घ्या.
अवे देखणे वय बाजूला देखणी देखणी देखणी. अच्छा हे अंजीर आहे, पिकलेले नाही ना?
अहो लय ते छाटलं का
हा ना, कच्च आहे.
खूप होते का डायरेक्ट लय राहते.
एवढं भारी होते बा.
हा हा पक्षाने खाऊन टाक. पक्ष्यांची मग
नका खाऊ उष्ट पक्षाला आज.
उन्हाने काय काय हे पण होऊन जातात आहे ना, जळून पक्षी खाऊन आणि जळून पण जातात वाटतं उन्हाने आहे ना,
काही ते
जळून पण जातात.
काकाच्या दारात पुढे एवढं ना झाड लावणार
कोणी नाही खात.
आणि आम्ही एवढे तोडून आणले. आम्ही एक एक दीड किलो तोडून आणले ते का पण ना हळूच ठेव ना.
हळू ठेवच पण
मागच्या महिन्यात मागच्या महिन्यात रोज सकाळी
हे पण पीक भारी पाव डायरेक्ट असं एक्सपोर्ट पॅकिंग केलं त्या डब्यात नाही का राहते.
हे किती जात ना, विकल्या जातं ना मग महाग किती येते त्याला एक
हा खाली खाली हा ते
उठला.
झाले.
आम्ही लावले सीताफळीचा बाग.
बाई आम्ही लावलं आता काय होईल तर हो.
होईल होईल, होतंय सगळं.
आहे ना, लावून तर पाहिलं. अहो तिकडं कोरोनापासून तिकडं काहीच झालेलं नाहीये. पाच पाच सहा वर्षापासून सारखं मोडीतोय, काहीच होत नाही, मोडीतोय घडीतोय मोडीतोय.
चल टमाट्याचं पण काहीच नाही झालेलं.
टमाटा ते काहीच नाही झालं.
त्या वावराची जराशी तरी करून घ्यावा. नाही खरंच ना, लायक लोकांचा भरोसा नाही, कोण नाही. आपलं आपल्या मनात नाही पण लोकांच्या मनात लय राहतंय. अरे वा मस्त आहे. काय पण ते फुल लाव ना तुझ्या केसांना. पण तुझं नाक कुठे गेलं? पहिले तर चांगलं झालं होतं. हा
नाकर पुरी चावली ना.
निघेल निघेल, तिचं नाक निघेल
मम्मा हे बघ इथे.
निघाल ना अजून
निघेल. चल सोड त्याला निघेल.
एवढे रावले झाड आता समोरचे काही नाही गेलं ते राहते.
ते नाही काढायचं.
आता इथं काय
हा काढून गेली. झालं ना दोन.
येती येती बरं का, पाऊस चालू असला तर येईल.
हा हा
जाता जाता येऊन जायचं.
मग काय तर झाले का?
मम्मी तिकडे मी बघितलंय ते आधी नाही का ते ब्लॅक ब्लॅक ते तिकडं खाली.
या इथं मधी मध्ये आहे बा, मधी
हा पण ते वरती बी ना असे ब्लॅक गेली.
ब्लॅक जेरी
नाही बा, ते काय म्हणते?
खाली बीळ आहे बर का.
हा ना, काय एवढं अडचणीत जाऊ दे, कशाला घुसलाय संदीप एक दोन आंब्यासाठी.
मग
चाललो आता घरी.
अरे पकड ना, चल आपण दोघं, चल आपण दोघं जाता जाता नेऊ.
नाही ना दादा, आम्ही दोघं
ते दोघं ते घेऊन येतील. चल हो चल.
मी आईने.